Solapur आत शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांना जीवे मारण्याची धमकी जी आहे ती फोनवरून आलेली आहे. आपल्यासोबत शरद कोळी आहेत. नक्की काय प्रकार तुमच्या बाबतीत घडलेला आहे? तुम्ही दावा करताय की तुम्हाला जीवे मारण्याचा कट रचला जातोय. कोण हा कट रचतोय आणि तुम्हाला ह्याबद्दलची माहिती कशा पद्धतीने मिळाली?
मी तांडूर तालुका मंगळवेढा येथून भीमा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा सुरू आहे मी आणि मुरुम उपसा सुरू आहे. ही तक्रार मी 2/12/2025 पासून जिल्हाधिकारी साहेब असतील, कलेक्टर SP साहेब असतील, पुणे आयुक्त साहेब असतील, महानिरीक्षक कोल्हापूर असतील, या सर्वांना सगळ्या खालच्या अधिकाऱ्यांना मी पुराव्यानिशी व्हिडिओ शूटिंग पाठवले, फोटो पाठवले, लेखी तक्रार दिल्या आणि याचीच मनात राग धरून, चीड धरून या काय अधिकाऱ्यांनी आणि वाळू माफियांनी संगनमत करून मला जीव मारण्याचा कट रचला आहे अशी मला 25 रोजी मला माहिती मिळाली होती. त्यानंतर मला अशी माहिती मिळाली की काही लोक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत त्याच्यामध्ये आणि काही लोक तिथं भरणे मामाला जाऊन पण भेटलेले आहेत. पण ही तक्रार मिळाल्यानंतर मी सावध भूमिका घेतली आणि तात्काळ मी जिल्हाधिकारी SP साहेबाला हे जी तक्रार दिलेली आहे, सविस्तर तक्रार दिली की माझ्या जीवाला कसा धोका निर्माण झालेला आहे आणि त्याची परिचित म्हणून आज मला त्याचा फोन आला आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की मला जीव मारण्यासाठी या महाराष्ट्राचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांनी कट रचलेला आहे आणि तुम्ही सावध राहावा, तुम्ही Solapurला 2-3 दिवस येऊ नका. याचा अर्थ आहे की मी यापूर्वी देखील अनेक वेळा वाळू माफिया विरोधात तक्रार केल्यानंतर माझ्या प्राणघातक हल्ले झाले, तर फायरिंग झाले, गोळ्या झाडण्यात आल्या, तर मला बेदम मारहाण करण्यात आले, मला कायमस्वरूपी जीव मारून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची दखल घेऊन मी तात्काळ लेखी पत्र दिलं होतं, पण पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, दखल घेतली नाही आणि आज मला ही फोन आला. मी लगेच ताबडतोब सदर बाजार पोलीस स्टेशनला NC दाखल केली आहे आणि मी आता पोलीस जे SP साहेबांना भेटणार आहे, त्याचप्रमाणे आयुक्त साहेबांना देखील भेटणार आहे. माझी त्यांच्याकडे एवढीच मागणी आहे की यापूर्वी देखील मी वेळोवेळी पुराव्यानिशी तक्रार दिल्यानंतर आपण मला पोलीस प्रोटेक्शन दिलं नाही, त्यावेळेस माझ्यावर प्राणघातक हल्ले झाले ते मुंबई उच्च न्यायालयाने याची दखल घेऊन मला 2 पोलीस कर्मचारी रिव्हॉल्वरधारी माझ्या संरक्षणासाठी दिले असताना देखील माझ्यावरती प्राणघातक हल्ले झाले. त्यावेळेस देखील मी SP साहेबाला भेटून गेलो 2016ला आणि त्यांना सांगितले की मला जीव मारण्याचे कट रचण्यात आले साहेब, तात्काळ पोलीस संरक्षण वाढवून देण्यात यावे असं भेटून गेलो आणि संध्याकाळी 5-6 वाजता माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला. माझ्या संरक्षणासाठी असलेले 2 पोलीस कॉन्स्टेबल त्यांनाही उचलून नेलं, त्यांचे रिव्हॉल्वर काढून नेलं. एवढी गंभीर बाब असून देखील आत्ता देखील मी 26 तारखेला तक्रार केल्यानंतर पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे, महसूल अधिकारी बघ्याची भूमिका घेत आहे, वाळू माफियांना पाठीशी घालण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे. मी अनेक वेळा कसं अधिकाऱ्यांचं संगनमत झालेलं आहे हे 26 तारखेच्या पत्रामध्ये मी तक्रारीमध्ये दिलेलं आहे. आणि माझ्या जर जीवाला धोका झाला तर भरणे मामा जबाबदार असतील या राज्याचे मंत्री, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन जबाबदार असेल, वाळू माफिया जबाबदार असतील, ही मी ठामपणे सांगतोय. मला ही पोलीस जे दिलेले आहेत मी कमी पडते, ते दोन पोलीस असताना माझ्यावर हल्ला होऊ शकतो, आता तर एक आहे, ताबडतोब माझ्यावर हल्ला करतील, घातपात करतील, माझा जीव घेतील. परत तुम्ही मला व की माझ्या फॅमिलीला पोलीस संरक्षण देऊन काय उपयोग नाही. तर कृपया करून मी SP साहेबांना आणि आयुक्त साहेबांना विनंती करतोय की तात्काळ मला वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा माझ्या जीवाला जर धोका झाला तर तुम्ही जबाबदार राहाल.
पण मग हे फोन करणारी व्यक्ती नक्की कोण आहे, ते तुमच्या परिचयातले आहे का, किंवा ज्या ज्या नंबरवरून कॉल केला तो कोणाचा नंबर होता, काय सांगा?
नंबर कोणाचा आहे मला माहीत नाही, ती व्यक्ती कोण आहे मला माहीत नाही. थ्रू कॉलरला सौदागर वाघमारे असं नाव आत्ता मी पत्रकारांनी विचारा बघा म्हटल्यावर मी बघितलं, मला तीही कळलं नव्हतं. पण त्यांचा नंबर आहे 7276181704. या नंबरवरून मला सकाळपासून 4-5 वेळा फोन आला आणि मी नंतर माझ्या लक्षात आलं की आपण आता रेकॉर्डिंग केलं पाहिजे. पोलिसाकडे तक्रार करायला गेलो तर ते म्हणतील रेकॉर्डिंग आहे का, आणि मग NC घेऊन कागदा डब्यात फेकून देतील, कचऱ्या डब्यात. म्हणून मी रेकॉर्डिंग केलेलं आहे. कृपया माझी विनंती आहे की यावरून स्पष्ट होतं आहे कुठंतरी गडबड चालू आहे. मला जीव मारण्याचा कट 100% शिजतोय म्हणजे शिजतोय म्हणजे शिजतोय. त्यामुळं पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे. आणि या जिल्ह्याचे SP साहेब चांगले आहेत, या शहराचे पोलीस आयुक्त साहेब देखील कर्तव्यदक्ष आहेत, चांगले आहेत. त्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन मला पोलीस प्रोटेक्शन वाढवून देतील. उद्या मला महापालिका निवडणूक चालू आहे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा स्टार प्रचारक आहे. मी महाराष्ट्रामध्ये कुठं जर फिरत असताना जर माझा कुठल्या कुठल्या पद्धतीनं घातपात झाला तर खूप अवघड गोष्ट होईल आणि परत आपण कारवाई कराल, परत आपण प्रोटेक्शन द्याल, त्यावेळेस काही उपयोग होणार आहे. त्यापर्यंत जिवंतपणे मला पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे.
आपण पाहतोय शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते आहेत आणि त्यांनी गंभीर स्वरूपाचा आरोप जो आहे तो राज्याचे कृषी मंत्री असतील किंवा इतर सर्वच अधिकारी आणि वाळू माफियांवरती केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरामन विनोद मुनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.